shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. मागील 2 दिवसांपासून जिल्ह्यात पावसाने चांगलाच जोर धरला आहे. अनेक भागात मुसळधार पाऊस झाल्याने नद्यांना पूर आला आहे. नगर शहरासह नगर तालुक्यात जेऊर परिसरात दमदार पाऊस झाल्याने नगर कल्याण रोडवरील सीना नदीचा पूल पाण्याखाली गेला आहे. त्यामुळे या पुलावरून होणारी वाहतूक पूर्णतः ठप्प झाली आहे. नगर शहर व जिल्ह्यात शुक्रवारी रात्री पावसाने आपले रौद्र रूप धारण केले. अनेक भागात अतिवृष्टीसारखा पाऊस झाला असून गेल्या 24 तासात सर्वाधिक पावसाची नोंद नगर शहर व परिसरात झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारने सर्वसामान्य वर्गातील नागरिकांच्या घरात आनंदाचा शिधा उपलब्ध करून त्यांच्या जीवनात आनंद निर्माण करण्याचे काम केले आहे. तर कुटुंबातील प्रत्येक महिलेच्या खात्यावर माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दर महिन्याला 1,500 रुपयांचे आर्थिक लाभ देऊन त्यांचा सन्मान वाढविण्याचे काम केले आहे. लाडक्या बहिणींना पैसे उपकार म्हणून नव्हे तर सन्मानाने त्यांचा हक्क दिला जात असल्याचे प्रतिपादन विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी केले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सर्व लाभार्थी महिलांना मिळण्यासाठी शिवसेनेतर्फे शहरात गुरुवारी टिळक रस्ता येथील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय येथे आयोजित करण्यात आलेल्या महिला मेळाव्यात नीलम गोऱ्हे यांनी मार्गदर्शन केले. नगर अर्बन घोटाळा प्रकरणी आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांचे पथक शुक्रवारी दुपारी माजी खासदार दिवंगत दिलीप गांधी यांच्या कोठी रोडवरील निवासस्थानी गेले होते. पोलिसांनी त्यांच्या घराची सुमारे 1.5 तास झडती घेतली, मात्र गांधी कुटुंबातील एकही आरोपी मिळून आला नाही. त्यामुळे पोलिसांवर रिकामे हात परतण्याची वेळ आली आहे. या प्रकरणात आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरूच आहेत. शहरातील आनंदऋषी हॉस्पिटलचे शुक्रवारी खाजगी PT chamber साफ करतेवेळी दोघा खाजगी कर्मचाऱ्यांनी महापालिकेच्या सार्वजनिक रस्त्यावरील चेंबरचे विनापरवाना मुख्य झाकण उघडून आत उतरून काम सुरू केल्याने हे दोघे बेशुद्ध होऊन खाली पडले. ही बाब परिसरातील नागरिकांच्या निदर्शनास आल्यानंतर त्या दोघांना वरती काढून रुग्णालयात दाखल केले. दरम्यान या संदर्भात मनपाचे आयुक्त यशवंत डांगे यांनी हॉस्पिटलचे प्रशासक आनंद छाजेड यांना तत्काळ नोटीस बजावून आपल्यावर फौजदारी गुन्हा का दाखल करू नये अशी विचारणा केली. जयसिंग शिंदे व विशाल साठे हे सफाई कर्मचारी चेंबरमध्ये बेशुद्ध झाले होते.
राहत्या घरातून 15 वर्षीय अल्पवयीन मुलीला अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळवून नेल्याची घटना नगर तालुक्यातील एका गावात घडली. या प्रकरणी पीडित अल्पवयीन मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बुधवारी सकाळी 9च्या सुमारास फिर्यादीची अल्पवयीन मुलगी घरी असताना तिला अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळवून नेले. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.